हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता इकडे आपल्या इकडे सध्या आता पाऊस चाललेला आहे, चालू झालेला आहे आणि सकाळच्या ते 11:30-12 वाजलेले आहेत. तर इकडे पाऊस चाललेला आहे. इथं मागून नजारा बघा. हे पाऊस एकदम असा जोरदार नाही पण चांगला आहे पाऊस. हे बघा, एकदम खतरनाक आहे पाऊस. इकडं चौकट पाऊस चालू आहे आणि त्यामुळं जनावरे बांधून आहेत आपली. ही शिळी आहे आपली, ही गाडी ती इकडं गाय आणि ते आहे. तर इकडून बघू शकता, इकडं पण एकदम भारी पाऊस चालू झालेला आहे. कधी असा झाला नव्हता ह्या महिन्यात. तर इकडं मस्त पाऊस चालू झालेला आहे. तर तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ब्लॉग कसा वाटतोय तर ब्लॉग बघायला विसरू नका. तर हे बघा, पाणी कसं एकदम मस्त पडतं हातात. तर मस्त एकदम पाऊस आलेला आहे आणि पावसाळ्यात एकदम भारी वाटतं वातावरण. तुम्हाला कसं एकदम भारी वाटतंय का नाही? कसं इकडं गरजत आहे, आता गरजायला सुरुवात झाली. तर आपला ब्लॉग कसा वाटतोय तुम्ही नक्की सांगा. हे बघा, खतरनाकमध्ये पाऊस पडतोय. मला आता जनावरांकडे जायचं आहे. तर हे बघत असाल तुम्ही, इकडे पाणी सुरू झालं आहे पडायला, म्हणजे वाहायला. इकडे एकदम भारी पाऊस सुरू झालेला आहे. तर इकडे गाय बघत ही माझ्याकडे. आता सोडायचे जनावर, बराच टाईम झाला आहे. तर आपला ब्लॉग कसा वाटतोय तुम्हाला बघायला विसरू नका आणि सांगायला पण विसरू नका. तर कसा वाटतोय आपला ब्लॉग? मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपला ब्लॉग एवढाच आहे. तर कसा वाटतोय ब्लॉग नक्की सांगा मित्रांनो. आता मी गाडीवर जातो, गाडीवर जाऊन बसतो. लय कंटाळा आलाय, मग धरून बसलो होतो खाली. कसा वाटतोय आपला ब्लॉग? तर ही आपली गाडी आणि इकडे पाऊस चालू आहे. तर तुम्हाला कसा वाटतोय आपला ब्लॉग? एकदम मस्त वाटतोय का नाही? इकडे बघू शकता, हे पाऊस चालू आहे.